अलिबागमध्ये उद्या महाविकास आघाडीची भव्य बाईक रॅली. महाविकास आघाडीतील शेकाप व काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नमिता प्रशांत नाईक व प्रभाग एक ते दहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी गृहभेटीतून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. शनिवारी सायंकाळी संपूर्ण अलिबाग शहरामध्ये अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नाईक यांच्या नेतृत्वाखाली प्रचारार्थ बाईक रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचून मतदान करण्याचे आवाहन उमेदवार व कार्यकर्ते करणार आहेत. मागील दहा दिवसांपासून घरोघरी प्रचार करून खटारा आणि हातपंजा या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करण्याचे आवाहन महाविकास आघाडी, शेकाप व काँग्रेसच्या उमेदवारांकडून करण्यात आले. महाविकास आघाडीच्या उमेदवारांसह हजारो कार्यकर्ते एकत्र येऊन निवडणुकीच्या प्रचारार्थ सायंकाळी साडेचार ते रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन करणार आहेत. या रॅलीत अलिबागचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, महाविकास आघाडीच्या शेकाप व काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अक्षया नाईक, प्रभाग एक ते दहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार सहभागी होणार आहेत. शहरातील शेतकरी भवन येथून रॅलीला सुरुवात होणार आहे. त्यानंतर ठिकरुळ नाका, शिवलकर नाका, खोजनी नाका, मांडवी मोहल्ला, जलसापाडा, शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर, पापाभाई पठाण चौक, बाजारपेठ, मारुती नाका, बालाजी नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगवान महावीर चौक, ब्राह्मणाळी, श्रीराम मंदिर, टळकर नगर, रामनाथ, महेश टॉकीज, चेंढरे येथील मारुती नाका, रायवाडी, श्रीबागमधील अंबामाता मंदिर, गणपती मंदिर, त्यानंतर पुन्हा शेतकरी भवन अशी ही रॅली असणार आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.